दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेरमधून एक धक्कादायक निकाल हाती आला होता. विधानसभा निवडणुकीत भावी मुख्यमंत्री म्हणून प्रचार करणारे काँग्रेस नेते व संगमनेरचे आमदार बाळासाहेब थोरात यांचा Shivsena Eknath Shinde गटाकडून निवडणूक लढवणारे अमोल खताळ यांनी धक्कादायक पराभव केला आणि निवडणुकीत जायंट किल्लर म्हणून समोर आले. थोरात कुटुंबाच्या मागच्या तब्बल पन्नास वर्षांच्या राजकारणाला आणि वर्चस्वाला अमोल खताळ यांच्या रूपानं सुरुंग लागला. यामागे कोण होतं तर ते होते राधाकृष्ण विखे पाटील. पुढे निवडणुकीनंतर थोरात विरुद्ध विखे खताळ संघर्ष वाढत गेला. आता संगमनेर नगरपालिकेमध्ये सुद्धा हा संघर्ष पाहायला मिळणार आहे. पण हा संघर्ष आता बाळासाहेब थोरातांच्या पुढच्या पिढीनं सुरू केला आहे. बाळासाहेब थोरातांचे भाचे आणि विधान परिषदेतील अपक्ष आमदार सत्यजित तांबे विरुद्ध अमोल खताळ या नव्या पिढीत आता संगमनेरमध्ये वर्चस्वाचा सामना रंगणार आहे. सध्या संगमनेरमध्ये नक्की काय आहे राजकीय परिस्थिती, कोणाचं पारडं जड आहे आणि निवडणुकीत कोण कोणाला धक्का देणार, या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. संगमनेर नगर परिषद निवडणुकीची राजकीय रणभूमी पहिल्यांदाच इतकी तापलेली दिसते. या निवडणुकीत पुन्हा एकदा बाळासाहेब थोरात विरुद्ध अमोल खताळ असा सामना रंगणार आहे. पण बाळासाहेब थोरात विरुद्ध अमोल खताळ हा फक्त एक औपचारिक सामना आहे. खरा सामना तर माजी मंत्री बाळासाहेब थोरात विरुद्ध मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यातच आहे. मागच्या अनेक दशकांपासून थोरात आणि विखे परिवार अहिल्यानगरच्या राजकारणात वेगवेगळ्या भागांमध्ये आपला दबदबा राखून आहेत. बाळासाहेब थोरात आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्यात नगरच्या राजकारणात वर्चस्वाची लढाई सुरू झाली. दोघेही काँग्रेस पक्षासोबत एकनिष्ठ होते. दोघांच्याही परिवाराने काँग्रेसमधूनच राजकारण सुरू केलं आणि काँग्रेसमध्येच मोठे झाले. पण एकाच पक्षात राहून सतत दोघांमध्ये खटके उडत होते. पुढे कालांतराने राधाकृष्ण विखे पाटील भाजपमध्ये आले. पुढे एकमेकांविरोधात त्यांच्यात कुरघोड्या सुरू झाल्या. दोघांनीही एकमेकांविरोधात कामं केली. यात सर्वात पहिला धक्का राधाकृष्ण विखे पाटील यांना दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत बसला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांचे पुत्र डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा धक्कादायक पराभव झाला. राष्ट्रवादीच्या निलेश लंके यांनी त्यांचा पराभव केला. सुजय विखेंच्या या पराभवात बाळासाहेब थोरातांचा मोठा हात होता. पुढे या पराभवाचा वचपा काढण्याचं विखे पाटलांनी ठरवलं. स्वतः सुजय विखे पाटील यांनी बाळासाहेब थोरातांच्या संगमनेरमध्ये लक्ष घातलं. त्यांनी स्वतः बाळासाहेब थोरातांच्या विरोधात निवडणूक लढवण्याची तयारी केली. पण ऐनवेळी हा मतदारसंघ Shivsena Eknath Shinde गटाला सोडला गेला. शिंदे गटाकडून विखेंनी आपलेच समर्थक असणाऱ्या अमोल खताळ यांना उभं केलं. स्वतः संपूर्ण निवडणूक सुजय विखे संगमनेरमध्ये ठाण मांडून बसले. पुढे निवडणुकीचा निकाल आल्यावर बाळासाहेब थोरातांचा पराभव झाला होता. सुजय विखेंनी त्यांच्या लोकसभेच्या पराभवाचा बदला घेतला होता. पण हा पराभवच थोरात आणि विखेंमधील राजकारणाचा दुसरा भाग सुरू करून गेला.
पुढे निवडणुकीनंतर सुद्धा विखे, खताळ आणि थोरात यांच्यात संघर्ष चालू आहे. पण आता हा संघर्ष अजूनच वाढणार आहे. तो संघर्ष असेल संगमनेर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये. या निवडणुकीत पुन्हा एकदा थोरात आणि खताळ यांच्यामध्ये टोकाचा संघर्ष पाहायला मिळणार आहे. पण हा संघर्ष थोरातांच्या पुढच्या पिढीत पोहोचला आहे. संगमनेर नगर परिषद निवडणुकीत थोरात आणि त्यांच्या समर्थकांकडून सत्यजित तांबे यांच्या पत्नी डॉक्टर मैथिली तांबे या उमेदवार असणार आहेत. पण त्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं निवडणुकीच्या रिंगणात नसतील. काँग्रेस पक्षाचा हाताचा पंजा यंदा संगमनेरमध्ये पाहायला मिळणार नाही. बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरमध्ये संगमनेर सेवा समिती ही आघाडी तयार करण्यात आली आहे. सत्यजित तांबेंच्या पत्नी मैथिली तांबे या याच आघाडीकडून निवडणूक रिंगणात आहेत. तर दुसरीकडे आमदार अमोल खताळ यांच्या भाऊजाई सुवर्ण खताळ यांनी महायुतीकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. दुसरीकडे बाळासाहेब थोरातांच्या भगिनी दुर्गा तांबे यांनी सुद्धा नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला आहे. त्या माजी आमदार सुधीर तांबे यांच्या पत्नी आहेत. तर सुधीर तांबे हे आमदार सत्यजित तांबे यांचे वडील आहेत. त्यामुळं एकाच निवडणुकीत सत्यजित तांबे यांच्या आई आणि पत्नी यांनी एकमेकांविरोधात अर्ज भरले आहेत. यातील एक अर्ज मागे घेतला जाण्याची शक्यता आहे. आतापर्यंत काँग्रेसचा लढा पंजा चिन्हाखाली चालत आला आहे. पण यंदा काँग्रेसचा अधिकृत उमेदवार न देता बाळासाहेब थोरातांनी स्वतंत्र पॅनल निवडण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच काँग्रेस पक्षातून वेळोवेळी सत्यजित तांबे यांच्यावर कायम आरोप होत आले आहेत. या होणाऱ्या आरोपांमुळे थोरात आणि तांबे यांनी स्वतंत्र चिन्हाचा पर्याय स्वीकारला की काय अशी चर्चा आहे. दीड वर्षांपूर्वी राज्यात झालेल्या विधान परिषद निवडणुकीत सत्यजित तांबे यांनी भाजपच्या पाठिंब्यावर विजय मिळवला होता. काँग्रेसनं दिलेला एबी फॉर्म शेवटच्या क्षणी काढून सत्यजित तांबे यांनी अपक्ष निवडणूक लढवली. त्यामुळं पुढे त्यांना काँग्रेसमधून सहा वर्षांसाठी निलंबित करण्यात आलं. पण सत्यजित तांबे काँग्रेस पक्षातून निलंबित असल्यानं बाळासाहेब थोरात यांनी त्यांच्यासोबत स्थानिक आघाडी केली आहे. यावेळेस बाळासाहेब थोरातांनी थेट सत्यजित तांबेंच्या पत्नीला निवडणूक रिंगणात उभं केलं आहे, ज्यामुळं थेट थोरात आणि तांबे कुटुंबाची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर सेवा समिती नावाचा पॅनल स्थापन करण्यात आला आहे. या पॅनलद्वारे सर्व उमेदवारांना एकच नाव आणि चिन्ह देऊन निवडणूक लढवण्याचे नियोजन केले आहे. थोरात यांनी स्पष्ट केलं आहे की समविचारी लोकांना एकत्र करून एकच स्वतंत्र चिन्ह घेऊन लढणार आहोत. काँग्रेस हा विचार आमच्या मनात आहे. या लढतीत दोनही गटांवर घराणेशाहीचा आरोप होत आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी त्यांच्या भाच्याच्या पत्नीला उमेदवारी दिली आहे, तर दुसरीकडे आमदार अमोल खताळ यांनी स्वतःच्या भावाच्या पत्नीला उमेदवारी दिली आहे. याच खताळ यांनी दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक बाळासाहेब थोरातांच्या घराणेशाहीवर आरोप करत लढवली होती. पण आता खताळ यांनीच त्यांच्या भावजईला उमेदवारी दिल्यानं त्यांच्यावर सुद्धा घराणेशाहीचा आरोप होत आहे.
मुळात ही निवडणूक Tambe आणि खताळ यांच्या प्रतिष्ठेची सांगितली जाते, तसं काहीही नसणार आहे. खरी प्रतिष्ठा तर बाळासाहेब थोरात यांची पणाला लागली आहे. विधानसभेत झालेल्या पराभवाचा बदला घेण्याची त्यांच्याकडे चांगलीच संधी चालू आली आहे. विधानसभेत पराभव जरी झाला असला तरी संगमनेरमध्ये अजूनही थोरातांचं वर्चस्व कायम आहे. तालुक्यात सहकारी संस्था, शिक्षण संस्था, बँका आणि इतर संस्थांच्या माध्यमातून संगमनेरमध्ये त्यांची अजूनही चांगली पकड आहे. जेव्हापासून संगमनेर नगर परिषद झाली आहे अगदी तेव्हापासून या नगर परिषदेवर बाळासाहेब थोरातांचं एक हाती वर्चस्व आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आपले वर्चस्व स्थापित करण्यासाठी बाळासाहेब थोरातांनी निवडणूक प्रतिष्ठेची बनवली आहे. तर दुसरीकडे पुन्हा एकदा थोरातांना आसमान दाखवून संगमनेरमध्ये आपली पकड मजबूत करण्यासाठी अमोल खताळ प्रयत्न करत आहेत. त्यासाठी त्यांना मंत्री Radhakrushna Vikhe Patil आणि सुजय विखे पाटील यांची मोठी मदत होणार आहे. संगमनेरची निवडणूक आता विकासाची निवडणूक न होता दोनही नेत्यांच्या प्रतिष्ठेची आणि एकमेकांचा वचपा काढणारी झाली आहे. तुम्हाला संगमनेरच्या या निवडणुकीबद्दल काय वाटतं? संगमनेर नगर परिषदेमध्ये कोणाची सत्ता येईल, बाळासाहेब थोरात की अमोल खताळ? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.